तर मित्रांनो नमस्कार, तुला जपणारा आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता इकडे म्हणजेच मंजिरी दामोदर आणि नर्मदाला सांगत असते, फक्त तिला ना अंबिकाला इथून बाहेर नेऊन ठेवायचं असतं, कारण की मग मीराला त्या बाहुलीपासून कुणीही दूर करणार नाही. आता फक्त मंजिरीचा हेतू हेच असतो की अंबिकाला फक्त इथून दूर कसं नेता येईल ना ते महत्त्वाचं असतं. त्यानंतर मंजिरी खोटं खोटंच नर्मदा आणि दामोदरला सांगू लागती, ती माया मात्र कोर्टामध्ये साक्षी देणार आहे, सांगणार आहे, त्याच्यामुळे तुमच्या दोघांना कोर्टामध्ये बोलवू शकतात. तर त्यावेळी मंजिरीचा तर प्लॅन असतो, पण आता त्यावेळी अंबिकाला मात्र तो कळत नसतो. तर अंबिका म्हणू लागते, नाही नाही, मला पण बघावंच लागेल की माया नेमकं कुणाचं नाव घेते, मला ते कळायलाच हवं की मायाने जर आपल्याच घरातल्या कोणत्या व्यक्तीचं नाव घेतलं ना तर मग तर काय मी त्याला सोडणारच नाही. आता मग त्यावेळी मंजिरी मात्र हसतच तिकडे अंबिकाकडे बघू लागते. तिला वाटत असतं अंबिकाने विचार केला म्हणल्याच्या नंतर अंबिका इथून तिकडे नक्कीच जाणार, म्हणजे अंबिका तिथनं गेली की इकडं मात्र मंजिरी मात्र मोकळीच होऊन जाते. तर त्यावेळी लगेचच अंबिका मात्र तिकडे जेलमध्ये जाण्यासाठी गुप्त होते, कारण की ती एक आत्मा असते, कारण की तिच्यामध्ये फक्त जीव असतो, तिच्या शरीर नसतं, कारण की अंबिका मेलेली असते. तर त्यानंतर इकडे मात्र मंजिरी तर खूप खुश होते, चला ही एक पीडा टळली म्हणल्यानंतर त्या बाहुलीच्या सानिध्यातून त्या मीराला कुणीही वाचवू शकणार नाही. कदाचित एक मिनटं का होईना मीरा मात्र त्या बाहुलीसोबत राहिली पाहिजे, माझ्यासाठी इतकंच महत्त्वाचं आहे. मंजिरी तर हसू लागते, पण अंबिका मात्र तिथनं गायब होऊन डायरेक्टली बाहेर येते, कारण की बाहेरून ती तिकडे कुठेच जात नाही, कारण की तिचा पायच उचलत नसतो, कारण की तिला कळत असते की माझ्या बहिणीवर, माझ्या मीरावर कुठलं तरी संकट येणार नाही. अंबिकाला मात्र कळतं, कारण की वरती पक्ष्यांचा एकदमच गिरक्या खाणं, त्यांचा आवाज करणं अंबिकाला मात्र हे विचित्र वाटतं. तर दुसरीकडे नर्मदा आणि दामोदर खूप घाबरलेले असतात. आता ही माया आमच्या दोघांना काय साक्षी देण्यासाठी परत एकदा त्या कोर्टामध्ये बोलवती की काय, ते मात्र घाबरून गेलेले असतात. तिकडे वेदा अनन्या छान अशा त्यांचं त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतात. तर दुसरीकडे मीरा मात्र त्या बाहुलीजवळ असते. आता मीरा अंबिका बाहेर असल्यामुळे मीरा मात्र त्या बाहुलीजवळ एक मिनटं असल्यामुळे आता त्या बाहुलीतली काळी जादू मीरावर प्रयोग करायला चालू करते. मंजिरी तर खूप खुश असते, कारण की तिला तिनं जे काम घेतलेलं असतं मार्जरीकडून तिला ते मार्जरीला पूर्ण करून दाखवायचं असतं आणि मीराला संपवून दाखवायचं असतं. त्याच्यामुळे मंजिरीचा हेतू साध्य होत असतो, म्हणून मंजिरी तर खूप खुश असते. दुसरीकडे मीराला मीराच्या शरीरातलं रक्त मात्र ऑटोमॅटिक कमी होतं आणि त्या बाहुलीकडे सगळं काही आकर्षित होतं. मीराला मात्र चक्कर येते. इकडे मीराच्या बाबाचे अचानक डोळे खुलता तर अंबिकालाही मात्र वेगळंच वाटत असते की पक्ष अचानक असे गिरिका का खात आहे, खरंच काहीतरी संकट येणार आहे की आलं आहे, मी बाहेर जाऊ की नको, की मी माझ्या बहिणीकडे परत एकदा जाऊ. अंबिकाच्या मनात असे प्रश्न निर्माण होतात. आता बघूया अंबिका मीराचा जीव वाचवणार आहे की नाही, येणाऱ्या भागात नक्की कळेल. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.